धुळे लोकसभा मतदारसंघात जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून दोघेही डॉक्टरांना जनता कंटाळली आहे. त्यामुळे माझा विजय निश्चित असल्याची प्रतिक्रिया अपक्ष उमेदवार राज चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ते कुकर या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढत आहे. मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. धुळे लोकसभा मतदारसंघात SC, ST, OBC, मुस्लिम यांची संख्या लक्षणीय आहे. आंबेडकरी विचारांचा असल्याने जनता नक्कीच माझ्या पाठीशी उभी राहून मला साथ देईल, असा विश्वास देखील चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी समर्पक अशी उत्तरे देखील दिली आहे.
लोकसभेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आपल्यापुढे बोलतो आहे. धुळे लोकसभेमध्ये माझी उमेदवारी ही दलितांची, आदिवासींची, ओबीसीची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आणि मी त्या विचाराचा असल्यामुळे, ती माझी शक्तिस्थान असल्यामुळे या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आंबेडकरी विचाराचा माणूस म्हणून मतदार मला स्वीकारतील हा मला भरोसा असल्यामुळे मी माझी उमेदवारी केलेली आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत, अतिशय हुशार आणि बुद्धिमान डॉक्टर, 10 वर्षापासून ते आपल्या धुळे लोकसभेचे खासदार आहेत. परंतु भारतीय जनता पक्षाचे तिकीट त्यांनी घेतल्यामुळे आणि भारतीय जनता पक्षाची कायमस्वरूपी खोटं बोलण्याची पद्धत असल्यामुळे एक चांगला डॉक्टरला देखील लोक नाकारायला लागलेले आहेत. दुसरे उमेदवार जे आहेत शोभा बच्छाव, त्यांना देखील लोकांनी तपासलेलं आहे. काँग्रेसच्या काळामध्ये या धुळे जिल्ह्याची ओळख हा रॉकेल पिणारा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख होती. तेव्हा या जिल्ह्यामध्ये आंदोलनकर्ता अनिल अण्णा गोटे आणि वाल्मिक अण्णा दामोदर हे या अवैध धंद्याच्या माध्यमातून यांनी आंदोलन चालवलं होतं. हायवेला जेवढी त्या धाबे होते त्या धाब्यांवर राखेलची मोठ्या प्रमाणात साठे सापडत होते. या माध्यमातून शोभाताई बच्छावला हे धुळेकर जनता पण ओळखते आहे. त्यामुळे दोघं उमेदवारांना जनता ओळखत असल्यामुळे जनता ही तिसरा उमेदवाराच्या तपासामध्ये म्हणजे शोधात आहे आणि तो मीच आहे. आणि म्हणून या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता आमच्यावर भरोसा करणार आहे, आम्हाला मतदान करणार आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.